भारतीय जनता पक्षाला देशाच्या राजकारणातून हद्दपार करणं हा आम आदमी पार्टीचा मुख्य अजेंडा आहे. यातूनच देशपातळीवरील राजकारणात आम आदमी पार्टी इंडिया आघाडीसोबत राहणार आहे, अशी माहिती आम आदमी पार्टीचे प्रदेशाध्यक्ष अजित फाटके पाटील यांनी आज Kolhapur आत पत्रकारांशी बोलताना दिली. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम आदमी पार्टीचे प्रदेशाध्यक्ष अजित फाटके पाटील राज्यव्यापी दौरा करतायत. आज ते Kolhapur आत आले होते. यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. आम आदमी पार्टीला जनतेतून चांगला प्रतिसाद मिळतोय. पक्षाकडे निष्ठावंत आणि सत्ताधारी भाजप सरकारकडे केवळ लाभार्थ्यांची गर्दी आहे. यातूनच भारतीय जनता पक्षाला देशाच्या राजकारणातून हद्दपार करणं हा आम आदमी पार्टीचा मुख्य अजेंडा आहे, असं फाटके पाटील यांनी सांगितलं. भाजप हटाव या एकमेव मुद्द्यावरून देशपातळीवरील राजकारणात आम आदमी पार्टी इंडिया आघाडीसोबत राहणार असल्याचा खुलासाही फाटके पाटील यांनी केलाय. पत्रकार परिषदेला संदीप देसाई, उत्तम पाटील यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.